मला इथं काल हं?
तानाजी मंत्री. तानाजी मंत्री.
बर.
मग त्यांनी येऊन सभा केली सर, इथं येऊन गावात सगळं गाव लोक गोळा झालं.
हां.
आमची तिकडल्या वस्तीवरची लेकरा बाळाला यायला लय अडचण, पाचशे पाचशे रुपये लागायला लागलं होतं. काय केलं केलं केलं, आशीर्वाद घेतला.
मग त्या मंत्र्यानं काम केलं म्हणा काल? कुणी कोणाचा?
गावाला, गावाचा बालबच्च्याचा.
हां.
हां.
परवा दिवशी सावंत साहेब आले तिथं?
हो.
काय म्हणले?
सावंत साहेब आले. साहेब स- आल्याच्या नंतर लेकराची बी सुटका रस्त्यामुळे झाली.
हां.
लेकराला जाय येत नव्हतं नदीमध्ये, पूल नव्हता, काय नाही.
हां. हां.
आता
त्यांनी लगेच आदेश काढला, चोवीस घंट्याच्या आत काम चालू झालं पाहिजे म्हणून. काल चोवीस घंट्यामध्ये काम चालू झालं.
आता कोण आलं होतं इथं?
इथे का सावंत साहेबांची.
हं? बरं, तिकडे रस्ता चालू झालाय का हो पाठीमाग? ही मांडवाला जाते रस्ता.
हो, चालू झालाय.
कोणी केलाय काय?
सावंत साहेबांनी केलंय.
कोणी केलाय?
सावंत साहेबांना.
हं.
चोवीस तासात.
हं.
हा, त्या दिवशी आल्या आल्याच चालू केला लगेच, बोलले दुसऱ्या दिवशी वाहनच लाव लावून देतो. ते काय चालू आहे वाहन आहे तिथं.
आहे का वाहन तिथं?
हा, रोडवर वाहन आहे ती.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती घेऊन मी तुमच्या भेटीला दररोज वेगळा एक विषय दाखवत असतो. मी गावखेड्यातला विषय असो, शेतीचा असो, व्यवसायाचा असो किंवा कुठलाही असो, राजकीय असो किंवा शासकीय असो, जे घडतंय ते मी दाखवतोय. आज मी एक हटके ग्राउंड रिपोर्ट दाखवणार आहे. उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री तथा महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचा असेल. ते जे बोलतात ते नेमकं लोकांचं काम होतंय का नाही आणि ते आश्वासन देतात ते खरं झालं का नाही, मी आज एक क्रॉस ग्राउंड रिपोर्ट करणार आहे. एका गावामध्ये जाणार आहे. त्यांनी परवा गाव द गावभेट दौरा केला, गाव संवाद दौरा केला त्यांच्या अ, विधानसभा मतदारसंघामध्ये. भूम तालुक्यात सुद्धा दौरा केला आणि वाशी तालुक्यामध्ये केला. वाशी तालुक्यामधलं एक गाव आहे, त्या गावामध्ये काही शेतकऱ्यांनी त्यांना एक समस्या मांडली होती आणि ती समस्या त्यांनी ऐकून त्या ठिकाणी जे त्या संबंधित विभागाचे अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांना चोवीस तासाचा अल्टिमेट दिला होता. चोवीस तासाची मुदत दिली, चोवीस तासाच्या आत काम चालू झालं पाहिजे असा आदेश दिला होता. त्याच्यानंतर तात्काळ त्या गावात काम चालू झाले असा अशी आम्हाला माहिती मिळाली. नेमकं खरंच काम चालू झालं की नाही आपण क्रॉस चेक करू, त्या गावात जाऊ, त्या लोकांचं काय मत आहे आणि ते गाव कोणतं आहे मी सर्व दाखवणार आहे. दूध का दूध, पाणी का पाणी. आता चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी अडुसष्ट लाख व्ह्युअर्स आहेत. जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी अडुसष्ट अडुसष्ट लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता पाऊस आहे म्हणून मी तुम्हाला आज गाडीत बसून बोलतोय. काही गाडीत बसूनच मी सुद्धा काही बाईट्स करणार आहे. पुढं त्या गावामध्ये जाणार आहे. काही तिथं जे गावाच्या अलीकडे पलीकडे कुठं जे लोक भेटतील ना, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया सुद्धा दाखवणार. सुरुवातीला आपण त्या ठिकाणी जाऊ आणि गावामध्ये प्रवेश करत असताना जर आपल्याला कोणी भेटलं गावात तर आपण त्याची प्रतिक्रिया जाणून घेऊया. त्यांना माहिती नाही, हे माईक त्यांच्यासमोर लावणार नाही, कारण माईक लावल्यानंतर त्यांना समजू शकतं की हे अ, पत्रकार आहेत किंवा यांना मुलाखत घ्यायची. मी फक्त साधा व्हिडिओ करणार आहे. पाहूया आपण त्या ठिकाणी जाऊ. नेमकं महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्र्यांनी वाशी तालुक्यातल्या कोणत्या गावात शेतकऱ्यांना काय आश्वासन दिलं होतं आणि ते खरं ठरलं का नाही, जाऊया आपण त्या गावामध्ये, बघूया चला.
मामा बोरगावला जायचंय सरळ का?
धनेश्वरी बोरगाव म्हणा. धनेश्वरी बोरगाव.
मामा धनेश्वरी बोरगावला जायचंय का? जायचं सरळ का?
शे ते धनेश्वरी बोरगाव कुठं आहे हो?
हो. हीच आहे की.
हीच आहे का?
हं.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव हिराबाई.
बरं बरं बरं. पुढं किती लांब आहे गाव ती?
हे का हेच गाव आहे इथं.
पु- पुढंच आहे का?
हो. आणि कुणाच्या जायचे?
तिथं आमचे ते एक जण भेटायचं हो, हे अं, बातमीसाठी जायचं पुढं आम्हाला तिथं.
कशाचे?
ते रोडचं काहीतरी होतं की रोड होता काय कुठलं ते?
हा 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 वाशेऱ्याच्या कडाचा.
कोणी केलाय?
ते कोणचा काय आला होता, कोणचा साहेब आलता की मोठा.
कोण कोण?
इकडं त्या ब- भूमच्या पलीकडचा साहेब होता बघ.
काय नाव आहे त्यांचं? ते कोण आलतं इथं?
ते साहेबच आलते. पुन्हा दोन चार गाड्या पोलिसाच्या आलत्या.
हा, कोणते साहेब आलते इथं पण? काय नाव त्यांचं?
ते सावंत.
हा बरं बरं बरं.
सावंत सर.
त्यांनी केलंय का ते चालू?
हा, ते त्यांनी परवानगी दिली. आता दोन महिन्यानं पूल होणार आहे. आणि आता काल चार जे सी पी लावल्या होत्या तिथं, दोन गाड्या पोलिसाच्या होत्या बंदोबस्तीला.
हम्म.
हा.
होत्या का?
होत्या.
बरं बरं. मग अं, रस्ता किती दिवस झाला बंद होता ते?
हं?
ते रस्ता कधी नव्हता? किती दिवस?
चार महिना, पाच सहा महिना झाला ते बंद ठेवला होता पाटील लोकांनी.
हां
शशिकांत बापू, ते दुसरे श्रीकांत बापू, हा अण्णा म्हणून आहे ते.
हां मग आता चालू झालं की?
झालं.
का बरं बंद केलं?
ती म्हणत होते आमच्या रानातून जाय जाऊ देणार नाही, तुम्ही शेजारी तुमच्या रानातून काढा, ही म्हणायच्या तुमच्या रानातून काढा. पर ती म्हणले ही पहिली जुनी वाट आहे बावी रोड, तर होऊ द्या.
हां
मग पलीकडून बी आली, मांडव्याकून बी रोड आलता सर, आणि इकडून बी गेलता, तरी बी ती ऐकत नव्हती लोक, मधीच बंद पाडला.
हम्म. मग आता
मांडवाटापाशी तिथं वस्ती आहे, मांडवाट वस्ती, त्या वस्तीच्या अलीकडं वस्तीवरच आणून बंद केलता.
हां हां हम्म.
आणि इकडून बी इकडं गुडकी रोडला जातोय रोड, त्या रोड पासून तेवढ्यातच मध्ये म्हणजे फरलंग बघा.
मग कोणामुळे चालू झाली ती?
दोन किलोमीटरचा होता.
कोणामुळे चालू झाली ती?
त्या सावंत सरसामुळे चालू झालं.
हां
सावंत सरमुळे चालू झालं ते. ते साहेब आलतं का भूमच्या पलीकडचं परहंड्याचं होतं सर, आणि त्यांनी केलं चालू.
हां, नाही. हां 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 काय नाव म्हणलं त्यांचं?
तानाजी मंत्री.
हां
तानाजी मंत्री.
बरं.
मग त्यांनी येऊन सभा केली सर इथं येऊन गावात.
मग ते हां.
सगळं गाव लोक गोळा झालं. आमची तिकडल्या वस्तीवरची लेकरा बाळाला यायला लय अडचण, पाचशे पाचशे रुपये लागायला लागलं होतं शाळाला आणायला.
हं. आता
जा आता होईना, आता दे आज दोन दिवसात ती रोड पॅक होतोय, चालू झालेला हा.
म्हणजे चालू होतंय? चालू झालं का आता?
हो, ती साहेब येऊन गेलं, सर आलं, ती मंत्री आलं का की चालू झालं.
कोणतं? हां.
सावंत त्यांनी ती रोड चालू केला. लेकरं बाळा आता येत्याल, बाय माणसाला जाता येत नव्हतं, नदीतून येता येत नव्हतं. मग आता पूल का त्यांनी मंजूर करून देऊन गेले त्या मंत्री साहेबांनी आणि सगळं केलं.
हां.
म्हणजे आता कोणी अडवील तर ती पोलीस गाड्या दोन बंदोबस्तीला ठेवल्या त्यांनी.
हां.
हां,
मग त्या मंत्र्यानं काम केलं म्हणा काल?
केलं केलं केलं, आशीर्वाद घेतला गावाला, गावाचा बालबच्च्याचा.
कुणी कोणाचा? हां.
हां, लेकरं बाळा पाचवीला चौथीला तिसरीला शाळात आणायला इटकूर मार्गी आणावं लागत होती रानातल्या वस्तीवरली.
बरं. हं. हं.
हं, ते आनंद केला त्यांनी, चांगलं केलं.
बरं, ठीक.
हां,
काय करता तुम्ही?
काय नाही सर, मला बी तिकडल्याच मार्गी शेत आहे मला बी. दोन चार गाय माझी आहे.
आणि गाय कोणाची आहे? मग कुठे घेऊन चालवलं आता?
चारायला.
बरं बरं बरं.
हां, गावात घर हाय आम्हाला झोप.
इथलेच काय नाव आहे तुमचं?
बाबू त्र्यंबक शिंदे, धनेश्वरी बोरगाव.
गाव? इथं पुढं ते रस्त्याचं काहीतरी आहे की विषय, काय झालं होतं ते? ते थांबा थांबा, एक एक जण बोला.
रस्ता लय दिवसात.
तुम्ही काय नाव तुमचं बोलला बाबा?
बाबू त्र्यंबक शिंदे.
हां, तुम्ही बोला. हां, काय म्हणलं, काय रस्ता?
रस्त्याचं काम पहिलं बी चालू झालं होतं, आता बी सावंत साहेब आल्यापासून चालू झालं.
हां. म्हणजे पहिलं काय होतं?
पहिलं अं, पुढून आलाय होता होत आलता थोडं, तिथं अं, शेतकऱ्यांनी काहीतरी अडचणीमुळं थांबला होता.
हां. हां, मग कधी कधी चालू झाला ते?
आता अं, सावंत साहेब आल्यापासून चालू झालं.
होय होय. काय म्हणला तुम्ही? अलीकडे या जरा, गाडी भिजायला लागली हो आमची. हां, काय नाव? पलीकडे थोडं थोडं मागं सारखं. हां, काय नाव आहे तुमचं?
सुभाष त्र्यंबक शिंदे, इथले धनेश्वर बोरगावचे.
इथले जाऊ का तुम्ही? हां, ही काय शेळ्या तुमच्याच आहेत काही?
हो, सगळं आपलेच आहे,
हे तुमचेच आहे का सगळं? होय, दोघात आहे का एकट्याच?
दोघाचे.
होय. परवा दिवशी सावंत साहेब आले तिथं,
हो,
हो, सावंत साहेब आले.
काय म्हणले?
साहेब स- आल्याच्या नंतर लेकराची बी सुटका रस्त्यामुळं झाली.
हां. हां.
अं, रस्ता आता होईल.
लेकराची सुटका म्हणजे कशावर?
पाण्याचं लय अवघड होतं.
लेकर लेकरं शाळेत येण्यासाठी लय अडचण होती.
हां.
हां, दोनशे अडीचशेच्या वर समाज तिकडे जास्त आहे.
हम्म.
पाचशे
आता जायला बी येत नाही का तिकडं?
हं, गावात हां, जायला सुद्धा येत नाही आता.
काय म्हणलं?
तिकडे लेकराला जाय याय येत नव्हतं नदीमधून, पूल नव्हता, काय नाही.
हां. हां.
आता अं, पात्र चांगलं बघितलं असेल ते.
आणि सा सर, साहेबांना जसा रस्ता केला तसा नदीचा पूल एक द्यावा त्यांनी.
बघितलं. हां हां. बरं.
हो का, लेकरासाठी लय अडचण.
ठीक आहे.
बघा, मी त्या गावात पोचलोय ज्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी दौरा केला, गाव संवाद दौरा होता त्यांचा, आणि त्या दौऱ्यामध्ये नागरिकांनी समस्या मांडली आणि तात्काळ प्रशासनाला काम करण्यासाठी आदेश दिले. खरंच काम झालं की नाही? नागरिक काय म्हणतात, गावातले काही नागरिक आहेत आपल्यासोबत, बघूया आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. आणि त्याच्यानंतर ज्या ठिकाणी त्यांनी काय आदेश दिला होता आणि खरंच काम चालू झालं की नाही ते बघूया आपण, त्या ठिकाणी जाणार आहे मी. मात्र सुरुवातीला आपण ज्यावेळेस गा गावात एंट्री केली, आता गावात पोहोचलोय, मी तुम्हाला नागरिकाच्या प्रतिक्रिया दाखवतो, काय म्हणतात बघूया. अं, इथं परवा दिवशी पालकमंत्री आले होते डॉक्टर तानाजीराव सावंत, माहिती आहे का तुम्हाला?
हो. हो, माहिती आहे मला.
तुमचं काय नाव आहे?
माझं अभिलाष नवनाथ तुपारे.
गाव हीच आहे का?
हीच गाव, बोरगाव धनेश्वरी.
बरं, तिथं एक लोकांनी विषय सांगितला होता की अं, एक इथं अं, रस्त्याचा काहीतरी विषय होता इथला.
हां.
कु- कुठला रस्ता होता ते?
ते विषय जे होता, रस्ता अडवला होता, त्या गोष्टीबद्दल सगळे गावातले व्यक्ती जमले होते आणि रस्ता अडकला होता.
काय विषय काय होता ते? हम्म. हम्म.
एक वर्ष झालं, एक वर्ष किंवा दोन वर्ष किंवा दहा मिनिटला किंवा पंधरा मिनिटं असा विषय झाला होता.
हम्म.
रस्ता रस्त्याचं काम झालं, चालू झाले बरोबर.
हम्म.
आणि
कुठला रस्ता होता ते?
अं, मा मांडवा धनेश्वरी बोरगाव असा रस्ता आहे ती.
हम्म, हम्म,
मग आमच्या गावामध्ये जाताना वरी त्या मांडवाटाला अडचण येत होती किंवा जायला किंवा असं पाणी वाहत होतं रस्त्यानं.
हम्म. हम्म.
मग ती सगळ्यांना सगळ्या सहमतीनं झालं, रस्त्याची वाट झाली.
हम्म.
पुन्हा अजून अं, काल मी रानात गेलतो, तुम्हाला सांगतो चार जी सी पी आल्या तिथं.
हम्म. हम्म.
पुन्हा पोलीस प्रोटेक्शन आलं, पुन्हा अजून तारडे साहेब आलते.
हम्म.
तारडे साहेब आलते का नाही का मला माहीत नाही, पण दोन पो- म्हणजे पोलीस फोर्स आलते दोन आणि चार जी सी पी आलत्या.
हम्म.
मग रस्त्याचं काम चालू झालं.
कुणीमुळे कुणामुळे झालं ते? कुणी सांगितलं करायला?
पालकमंत्री होत, पालकमंत्र्यांनी सांगितलं. हां बरोबर, पालकमंत्री. हां.
कुठले? इथं इथं परवा दिवशी आलते ते?
हो हो तिथं परवा दिवशी आलते ना त्या दिवशी पालकमंत्री.
कोणते?
तानाजी सावंत.
बरं.
हम्म.
हां.
हम्म. आणि याच्या व्यतिरिक्त अजून थोडं काय माहीत नाही मला एवढं जास्त, एवढंच बोलतो मी, एवढं माहिती मग तेवढं सांगितलं तुम्हाला.
एवढीच माहिती आहे का? दुकानदार बोलतात आपल्याला. होय, काय सांगाल बरं, इथं रस्त्याचा प्रॉब्लेम होता, तुमचं काय नाव आहे तुमचं?
मोरे सुनील नवनाथ.
बरं.
हा, परवा दिवशी तिथं पालकमंत्री तानाजी सावंत आले ते.
हां.
सगळ्या जनतेचे न काही अडचणी होत्या की रस्ता जाण्याकरता न- नव्हता मांडवा ते बोरगाव.
हं. हं.
तर काही लोकांनी अडवला होता. काल म, तानाजी सावंत साहेबांनी एक अ, चोवीस तासाच्या आत रस्ता त- करण्यासाठी सांगितले.
हं. कोणाला सांगितलं होतं?
अ, तहसीलदार, म्हणजे त्यांचे ते वरिष्ठ ते न- कामकाज असतील त्यांना.
कोणाला? हं. हं.
त्या चोवीस तासाच्या आत काल कामकाज चालू झाले.
बरं.
काल जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के काम चाललेलं आहे.
अच्छा. किती दिवस रस्ता अडवलेला होता ते?
कमीत कमी दो दोन वर्ष होऊन गेले.
त्याच्यामुळे अडचणी काय होत्या?
या झाला रस्ता वि- विद्यार्थ्याला येता येत नव्हतं, रस्त्यांना विद्यार्थ्यांना चिखलातून यावं लागत होतं.
हं.
बरं, मग काय वाटतं बरं तुम्हाला, ह्या मंत्र्यांनी दौरा केला, खरंच काम होतेत का?
एक खरंच काम झालं.
पण ते? त्यांनी बोललेलं काम करतेत का पण?
हो, चोवीस तासाच्या आत काम झालंय, मी समाधानी आहे.
अं, काय नाव काय आहे तुमचं?
श्रावण सुभाष शिंदे.
बरं, कुठं राहतो?
धनेश्वर बोरगाव.
बरं, राहायला कुठं आहे?
राहायला रानात.
बरं, इथं अं, पालकमंत्री आले होते परवा दिवशी. कोणते?
सावंत साहेब आलते.
कोणते सावंत? माहित नाव माहिती आहे? बरं.
सा-
हां, सावंत साहेब. हां, बरं, मग काय म्हणलं त्यांनी?
तानाजी सावंत. काय नाही, ते आमचा रस्ता अडवला होता ना, मग आम्हाला जायला यायला अडचण होती. मग त्या त्या रस्त्यासंबंधी चालतेस, मग साहेबांनी शब्द दिला की बा हे रस्ता चालू होईल.
हम्म.
मग जसे आम आमच्या साहेबांनी आले सांगितलं तसा रस्ताही चालू झाला आमचा.
हम्म.
म्हणजे रस्त्याचं काम अतिशय चालू झालंय.
हम्म.
हम्म.
मग अगोदर कसं होतं तुम्हाला काम, म्हणजे तुम्हाला यायला जायला कसं होतं?
आम्हाला अगोदर येता जाता येत नव्हतंच ना.
हम्म.
म्हणजे आम्हाला जर नदी नदीला पाणी आलं, पाणी आलं तेव्हा पाणी गेलं कमराच्या वरी, कमराच्या वरी पाणी गेलं, मग पुन्हा आम्हाला इट करून यावं लागलं.
हम्म. हम्म. हम्म.
इट करून आता मग इट करून यायचं म्हणलं की आम्हाला शंभर रुपयाचे पेट्रोल लागायचं गाडीला, किंवा जी काय मग म्हातारे माणसं आमचे रा रानातले आहेत त्यांना इकडे येता येत नव्हतं, पुन्हा शाळेतल्या लेकरांना इकडे येता येत नव्हतं.
हम्म. हम्म.
मग शाळेतल्या लेकरांची बी अडचण, आमची बी अडचण, रानात जायची यायची अडचण.
हम्म.
पण आमचे काही जनावर रानात होते, मग ते तिकडंच राहिले, जनावर तिकडंच राहिले आणि आम्ही गावातच राहिलो.
हम्म.
मग गावातल्याला रानात येत रे, ग- गावातल्याला रानात जाता येईना आणि रानातल्याला गावात जाता येईना.
हम्म, मग
मग यामुळं ती लई आमची परेशानी हो- होत होती.
हम्म.
म्हणजे कुणाचं काय आमच्याकडे लक्षच नव्हतं. मग स स तानाजी सावंत साहेब आले, त्यांना शब्द दिला की बाबा हे रस्ता चालू होईल.
हम्म. हम्म.
रस्ता मग आता आमच्या या रस्त्याचं काम चालू झालेलं आहे.
काय वाटतं बरं, मंत्री येतात बोलतात जातात असं काही लोक म्हणतात?
नाही, ताना तानाजी सावंत साहेब आले तसे तसं शब्द दिला तसं आमचं हां, मग श शब्द दिलता की तेव्हा तसं आमचं काम बी चालू झालं.
ते बोल बोलतात तसं काम करतात का पण ते? त्यांनी पाळला का शब्द दिलेला?
हो, पाळला शब्द. हो.
आता कामावर जायचं आपल्याला, तिकडं येऊ शकतो ते तिकडे आमच्यासोबत?
हो, येऊ शकतो.
हं? बघू आपण आता गावात आपण एंट्री केली, गावातल्या लोकांचं काय मत आहे मी तुम्हाला दाखवले. इथं महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत आले आणि त्यांनी एक त्यांना एक समस्या मांडली या गावातल्या लोकांनी की रस्ता नव्हता जायला आणि खूप दिवसापासून त्रास होता, शाळेतले विद्यार्थी इकडे यायला अडचण होती. आजीसुद्धा एक काय म्हणली मी तुम्हाला दाखवलेलं. आम्ही ज्यावेळेस गावात एंट्री केली आतमध्ये त्यावेळेस एक आजी भेटली होती आम्हाला, शेताकडे चालले होते, त्यांना आमची ओळख नव्हती आणि आम्हाला पण त्यांची नव्हती. आम्ही जे काय बोलले ते तुम्हाला थेट दाखवतोय. इथं पालकमंत्र्यांनी दौरा केला आहे त्यांच्या मतदारसंघात, मात्र खरंच त्यांनी आश्वासन दिलं होतं ते काम पूर्ण झालं का नाही आज आपण जाणार आहेत थेट त्या ठिकाणी जाऊ जिथं त्यांनी आदेश दिला होता, जिथं सूचना केली होती की काम सुरू करा तात्काळ. तात्काळ काम सुरू झालं की नाही बघू आपण त्या ठिकाणी जाऊ. चला बघा, ज्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी दौरा केला त्या गावात मी पोहोचलोय. आता जिथं त्यांनी आदेश दिला होता काम चालू करा तात्काळ म्हणून, काम पलीकडे चालू झालंय का नाही त्या ठिकाणी जाणार आहे मी. मात्र हा ही नदी आहे आणि या नदीतून एवढं पाणी आहे, पाण्यातून क्रॉस करून तिकडून आले ते लोक. इकडं अं, धनेश्वरी बोरगाव, बोरगाव धनेश्वरी आहे इकडं गाव आणि इकडं मांडवा आहे, म्हणजे हा रस्ता मांडव्याला जातोय.
इकडून पलीकडली वस्ती आहे का? तुम्ही वस्तीवर राहता का तुम्ही?
चोरगडे वस्ती.
हा?
चोरगडे वस्तीवर.
काय नाव आहे तुमचं?
छकुबाई सुधीर चोरगडे.
बरं, पलीकडे राहता तुम्ही त्या वस्तीवर?
हो, वस्तीवरच राहतो.
बरं. आता तिकडे रस्ता चालू झालाय का हो पाठीमाग? ही मांडवाला जाते रस्ता.
हो, चालू झालाय.
कोणी केलाय काय?
सावंत साहेबांनी केलंय.
कधी आलते ते इथं?
परवा दिवशी आलते, चोवीस तासाच्या आत चालू झालाय रस्ता.
चालू झाला?
हो.
मग काय वाटतं बरं, ते मंत्री बोलतेत करतेत असं काय?
हं, चांगलं वाटते सगळं.
होय.
हम्म.
होय मामा, इकडे पुढे आता रस्ता चालू होणार आहे, अं, तिकडे पुढे रस्ता चालू झालाय म्हणतात ते, तुम्ही तिकडूनच आला का?
हो.
काय आणलं याच्यात?
भाकरी.
होय, इकडे बी राहता का तिकडे बी राहता?
इथं बी राहता गावात बी.
होय, तिकडून करून आले का भाकरी?
हा.
बरं, काय सांगाल आता तिकडे रस्ता चालू झालाय म्हणून पुढं?
चालू झालाय.
क- काय काय कशामुळे झालं ते चालू? किती दिवस बंद होतं, काय कारण होतं ते?
काय कारण होतं काय, एकूण आडवते होते तिकडून आडवी होते.
हा, मग आता
आता चालू केलाय हो.
कोणी केलाय?
सावंत साहेबांना.
हं.
चोवीस तासात.
हं.
हा, त्या दिवशी आल्या आल्याच चालू केला लगेच, बोलले दुसऱ्या दिवशी वाहनच लाव- लावून देतो. ते काय चालू आहे वाहन आहे तिथं.
आहे का वाहन तिथं?
हा, रोडवर वाहन आहे ती.
हम्म.
हो, तुम्ही ब- जाऊन बघा आता.
बर.
चार काय बरं, चांगलं झालं की.
काय वाटतं बरं त्यांच्या कामावर तुम्हाला? हम्म.
हो.
बघा, <coughs> जे आहे ते दाखवतोय आपण, वेगळं काय दाखवणार नाही. जिथं काम चालू आहे आता पलीकडे जाऊ आपण ना. काय म्हणले?
जे सी बी आहे त्या उभा रोडवर.
आहे का? हं.
चार आहे त्या.
बरं.
तीन.
जी समस्या आहे ना, नागरिकाची समस्या कशी दूर झाली का नाही, पालकमंत्र्यांनी आदेश दिला, खरंच काम सो- चालू आहे का नाही, सुरू झालं का नाही, तिथं जाऊ आपण त्या ठिकाणी, बघूया नेमकं खरं काय परिस्थिती आहे, जाऊया त्या ठिकाणी.
चालू आहे.
पडले पाणी पडले डिस्प्ले.
बघा, अ, ज्या ठिकाणी काम सुरू आहे रस्त्याच्या कामाची समस्या धनेश्वरी बोरगावच्या लोकांनी महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्याकडे व्यथा मांडली. हाच रस्ता आहे तो, हा रस्ता पलीकडे मांडवाला जातो, पलीकडे एक वस्ती आहे. मात्र आता पाऊस सुरू आहे, छत्रीवर धरायला लावली आहे पोराला मी, आणि हे शेतकरी पण या भागातलेच आहेत. मी त्यांना इथं रस्त्यात उभा करून विचारतो नेमकं खरं काय आणि इथल्या समस्या रस्त्याची काय होती आणि पालकमंत्र्यांनी समस्या मिटवली का नाही, दूध का दूध पाणी का पाणी, शेतकरी काय म्हणतात, पालकमंत्री काय म्हणाले, सगळं मी दाखवणार आहे. गावात आतमध्ये एंट्री केल्यापासून ते मी तुम्हाला आता कामापर्यंत पोहोचलोय. पाऊस कमी होता गावात, आता थोडा पाऊस वाढलाय म्हणून ह्या मुलाला मी सोबत आणलं, त्याची छत्री त्याचीच आहे. आणि बघूया आता नेमकं शेतकरी काय म्हणतात, थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. अं, काय नाव आहे मामा तुमचं?
वैजनाथ सांगळे.
असं धरा, हे अलीकडे ये जरा, कॅमेरा आण अलीकडे. हां, काय नाव आहे तुमचं?
वैजनाथ सांगळे.
बरं, गाव कोणतं आहे?
बोरगाव धनेश्वरी.
आता जिथं उभारलो आपण, हे रस्ता कुठून आलेला आहे आणि कुठं जातोय?
मांडवून आलेला आहे.
बरं, जात जातं इकडं हां, आता हे पुढचं गाव कोणतं आहे?
सारोळा. बोरगाव धनेश्वरी.
बरं, इथं पालकमंत्री आले होते त्या दिवशी, तुम्ही तिथं होता का?
हा, आले होते.
बरं, काय विषय झाला होता त्या दिवशी?
काय हे मा मागणी द्या म्हणलं आम्हाला रस्त्याची म्हणलं आमची पाणी येतंय नदीला म्हणलं,
असं धरा, असं छत्री छत्री अशी धरा. हां, छत्री अशी धरा पलीकडं थांबा. हां असे. हां, काय म्हणले?
पाणी नदीला येतंय म्हणलं आणि पाणी नदीला येतंय, वाटाची बरोबर सोय नाही, आमचा हे रस्ता एवढा करून द्या म्हणलं आम्ही त्यांना.
हां, काय झालं?
सगळे लेकरं बाळं काल आणली होती शाळेतले, तसे आणले ते मंदिरात,
कुठं आले होते? हां, मग पुढं?
देतो म्हणले करून लगेच लागलंच.
हां हां, मग किती वेळात काम चालू झाले?
हां, तातडीनं. हो, चोवीस तासात करून द्या म्हणले होते, ते चालू चालू काल चोवीस तासातच.
हां बरं, मग आता आज थांबलंय की काम?
पाऊस आहे म्हणून थांबले आज.
बरं, मशिनी पलीकडे आहेत.
हं. हो, आहेत ना मशनी.
बरं, बघूया नेमकं काय खरं काय अजून जाणून घेऊ घेऊ आपण पुढं. काय सांगाल बरं, काय नाव आहे तुमचं?
माणिक सांगळे.
बरं, हे हे जे काम आहे हे हे काम का थांबलं होतं नेमकं?
हे काम थांबलं होतं, रस्ता दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांना अडवलेला होता आणि पुन्हा सावंत साहेब गावात आल्यामुळे समजा चोवीस घंट्याच्यात काम चालू करा म्हणले.
हम्म हम्म
आपल्याला पुलाची समस्या आणि रस्त्याची समस्या होती, मग चोवीस घंट्याच्यात काम चालू झालेले.
हम्म कुणी समस्या मांडली होती?
गावकऱ्यांनी.
हम्म किती दिवस झाला रस्ता बंद होता हे?
हे रस्ते दीड व दीड म्हणजे पहिल्यापासून एक पिढीभर रस्ता बंदच होता. गेल्या वर्षीपासून सुरुवात झाली, गेल्या वर्षीपासून बंद.
हा काय म्हणलं? हम्म हम्म मग लेकरं शाळेत कसं जात होते तिकडून?
आडवे जाते ना तिथं गेल्या वर्षी. तिकडून येत होते इटकूरकडून, इटकुराकडून वाहनानं करायचं, प्रायव्हेट वाहन करून तिकडून यायचं.
हां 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 होय, काय म्हणले?
हां, इटकूरकडून लोक मुलं जातो ना, साठ सत्तर मुलं तिकडूनच तिकडूनच इकडून जाताच येत नाही ना इकडून.
मग शेतकऱ्याचा माल ते सगळा तिकडूनच नाही. मग काय वाटतं बरं हे, मग तुम्ही आता काल त्यांनी का सांगितलं काम चालू झालं, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हम्म. काय आनंद आहे, रस्त्याचं काम चोवीस घंटेच्या चालू झालेलं आहे. काय नाही, सगळ्याच खुशी, काय अडचण नाही.
हम्म बघू जे आहे तेच दाखवणार आहे मी. पलीकडे पण मामा आलेत. होय, तुमचं काय नाव आहे?
सुरेश सांगळे.
काय करता तुम्ही?
शेतीच.
कुठं आहे शेत तुमचं?
काय ह्या रोडला, ह्या बी रोडला आहे, दोन्ही रोड.
हां, मग आता कशाला शेताकडे गेलते तुम्ही?
जनावराला पाण्यावर करा.
हां, ही सगळी मंडळी इथं थांबली ती मंडळी.
हो,
बरं बरं, काय वाटतंय बरं इथं ही रस्ता जे आहे ह्या रस्त्याने पहिलं कसं येत होतं लोक?
पाणीच होतं, रस्ता यायच येत नव्हतं. सगळे समस्या, मुलं शाळेतून बाहेर गाऊन चार किलोमीटर जात होते लांबून, वाहन करून जावं लागत त्या मुलाले शाळेला.
हम्म हम्म हम्म
आज आज बी वाहन आहे. फक्त आताच पाच दीड वर्ष झालं पेंटिंगमध्ये तिथपर्यंत काम आलं होतं, तिथून खाली पेंटिंगमध्ये पडलं होतं.
हम्म
परवा शुक्रवारी साहेब आमच्या गावात आले होते, त्यांनी दौरा केला, पाहणी केली, सगळ्याच्या समस्या जाणून घेतल्या आणि म्हणले घ्या करून रोड.
हम्म हम्म कोणते साहेब आलते?
तानाजी सावंत साहेब आलते ना.
हम्म काय म्हणले आल्यावर?
हो, आम्ही प्रश्न मांडलाय की रस्ता करून द्या आम्हाला, येण्याचा फार मोठा प्रश्न आहे पुलाचा.
हम्म
त्यांनी घ्या करून म्हणले देतो मी.
हम्म
चोवीस घंट्याच्या आत काम चालू केलं काल हे.
हम्म मग आता पुढं?
पुढं आता आज पाऊस आहे, काम तर करावंच लागणार आहे, त्यांनी करून बी द्यावं लागणार आहे.
हम्म म्हणजे तुम म्हणजे कोणाच्या नाही, आता त्यांनी बोललं ते काम चालू झालं, म्हणजे बोललेले काम होतात का पण?
त्यांच्या मागं आम्ही चालणार शंभर टक्के साहेबाच्या. हो, होतेत ना, होतेत होतेत होतेत.
हं?
होतात कामं होतात.
काय
साहेब म्हणले काम करतोच म्हणले तानाजी सावंत.
कोणते साहेब? हम्म
हो, पुलावून म्हणले बघायला चला तर म्हणले पूल झाल्यावरच बघायला येतो म्हणले, पूल झाल्यावर पूलच तयार करून देतो मला.
आता पूल बिल घ्यायचा तयार करून?
हां, मग मग पूल बी देणार आहेत करून.
हम्म हां
हा, हो.
केवढा मोठा असू द्या म्हणलं की देतो करून.
काय वाटतं बरं त्यांच्या कामाबद्दल तुम्हाला?
आनंद वाटतो काम करून देतील अशी शाश्वतच वाटते.
हम्म.
त्यांच्या बोलण्यात कळालं काम करून देतील आमचं.
बरं. होय मामा, काय म्हणले ते?
चोवीस तासाच्या आत काम चालू करतो म्हणले तर त्यांनी चालूही केलं आणि प्रस्ताव पुलाचाही टाकलेला आहे, पुलही करून देतो म्हणले.
हम्म. हम्म.
आणि जी महत्वाची शा शाळेची जी अडचण होती मुलाच्या, ते रस्ता झाल्यानंतर समजा पूल झाल्यानंतर वस्तीवरची लेकरं शाळेत तरी जातील ना.
हम्म. हम्म, हम्म,
आणि त्यांनी ती समस्या त्यांना सोडवण्याचा तर प्रयत्न तर केला. चोवीस तासाच्या आत तुमचं काम करून देतो म्हणलं ते क- चालूही केलंय काम त्यांनी.
कोणी?
सावंत साहेबांनी, पालकमंत्री सावंत साहेब.
हम्म. तुम्ही होता का पण ते आलते त्या दिवशी तिथं?
हो हो होतो ना, मंदिरामध्ये होतो.
हा. बघा, इथं बोरगाव धनेश्वरी गाव, त्या गावातली समस्या मांडली लोकांनी पालकमंत्र्यांना आणि पालकमंत्र्यांनी आदेश दिले की तात्काळ काम चोवीस तासाच्या आत चालू झालं पाहिजे. खरंच चालू झालं का नाही, त्यांच्या आदेशाचं खरंच पालन होतंय का नाही, मी आता त्यांचा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवतो शेतकऱ्याचा. इथं काय शेतकरी पण आहेत. काय नाव आहे मामा तुमचं? हं?
निवडते सांगली.
बरं, ही रस्ता कधी चालू झाला?
काल.
बरं, कसं काय झालं? इतके दिवस बंद का होता?
ते पेंटिंग मध्ये पडला होता.
कशामुळं?
शेतकऱ्याच्या.
हां, मग आता
दिला त्याने एक परवानगी.
कोणी दिली?
शेतकऱ्याने खाला मग.
हं. इथं कोण आलं होतं? थांबा, थांबा, कोण आलं होतं इथं?
इथे का सावंत साहेबांची.
हं? बरं, काय म्हणले मग त्या दिवशी? होतं का तुम्ही तिथं?
होय.
काय म्हणले ते सावंत साहेब?
घ्या म्हणे चालू करून काम.
हं?
काम चालू करा म्हणजे.
हं. काय वाटतंय मग आता काम चालू झालंय?
चांगलं झालं.
हं. बघा, इथं धनेश्वरी बोरगावमध्येच आहे मी. हाच रस्ता होता, या रस्त्याची समस्या होती. इथं आणखीन एक शेतकरी आले आहेत. आम्ही निघत होतो इथून, हे अचानक आलेत. कुठे गेलता इकडं?
मी शेतात गेलतो.
बरं, कशाला?
व जनावराला वैरण पाणी करायला.
बरं, आता हे रस्ता जे आहे, हे रस्ता कधीपासून चालू झालाय?
हा.
काम काम कधी चालू झालंय?
हे काम अं, परवा दिवशी चालू झालं होतं.
हम्म.
त्या ब- का शेतकऱ्याच्या आडवाडवीमध्ये राहिलेलं होतं.
हम्म.
सावंत साहेब आले होते, त्यांनी आ- आदेश दिला की चोवीस तासात कामाचं ब- काम चालू झालेलं पाहिजे.
हम्म. हम्म.
काल काम चालू झालं.
हम्म.
हम्म, आम्ही समाधानी त्याच्यावर.
बरं.
हो.
आता हे अं, थांबलंय का बरं मग काम?
काम आता पावसामुळे थांबलेले.
बरं, फक्त पाऊस असल्यामुळे?
पावसामुळेच थांबलेले आता.
हम्म.
तर काम अं, पाऊस नसतं तर आज पण चालू होतं काम.
मग काय अं, समस्या शेतकऱ्यांनी कुठं मांडली होती ती? कुठं आलते ते?
कोण?
सावंत साहेब.
सावंत साहेब बो- गावात आले बोरगावमध्ये.
कधी?
प- परवा दिवशी दिवशी.
काय म्हणले आले?
आल्यावर अं, त्यांनी शेतकऱ्यांनी समस्या मांडल्या त्यांच्यापाशी, आम्हाला रस्त्याची अडचण आहे.
हम्म.
मग त्यांनी लगेच आदेश काढला, चोवीस घंट्याच्या आत काम चालू झालं पाहिजे म्हणून. काल चोवीस घंट्यामध्ये काम चालू झालं.
हम्म.
त्याच्यावर आम्ही आता समाधानी.
अच्छा, इथं पालकमंत्री आले होते परवा. अं, इथं पालकमंत्री आले होते परवा, होते का तुम्ही तिथं?
होतो ना.
काय नाव तुमचं?
बालाजी नारायण सांगळे.
इथलेच आहेत का तुम्ही?
हा, इथला शेतकरी आहे.
कुठे आहे शेत तुमचं?
इकडल्या बाजूला, मा घोडकी रस्त्याला.
बरं, अं, आता हे काम चालू झाले, त्यांनी तात्काळ काम सुरू केले.
हा.
समस्या किती दिवसापूर्वीची होती?
ही बऱ्याच पाच सात म्हणजे अं, सात आठ वर्षापासूनची समस्या आहे.
हम्म.
हे पालकमंत्री परवा आले आणि त्यांनी तातडीचे आदेश दिले त्यांनी चोवीस तासाच्या आत कामाची अंमलबजावणी केली.
हम्म. तुम्ही कुठल्या पक्षाचे वगैरे तर नाहीत की?
आम्ही कोणत्याही पक्षात नाही.
हं. हे सगळे शेतकरी आहेत.
सगळे शेतकरी तिथं जेवढे जमलेले तेवढे शेतकरी आहेत.
अच्छा, बघा हे इकडे दाखवा कॅमेरा. इथं शेतकऱ्यांना इथून पुढे जाता येत नव्हतं पलीकडं आणि त्यामुळं अडचण येत होतं शेतकऱ्यांना. पलीकडे एक वस्ती आहे, आता तिकडे वस्तीवर आता जाऊ शकत नाहीत आपण, कारण पाऊस आहे. पाऊस नसता तर मी त्या वस्तीवर सुद्धा गेलो असतो. लोक काय म्हणले त्यांच्या प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवल्या असत्या. पण नेमकं महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री जे त्यांनी दौरे केले आणि दौऱ्यामध्ये लोकांनी ज्या समस्या मांडल्या त्या समस्या सुटल्या का नाही त्यासाठी मी या गावात आलो आहे. धनेश्वरी बोरगावमध्येच मी त्या दिवशी पण आलो होतो, पालकमंत्री साहेबांच्या सोबतच होतो मी त्यांच्या दौऱ्यामध्ये. मात्र हा विषय नेमका त्या दिवशी नागरिकांनी मांडला आणि तात्काळ त्यांनी आदेश दिले. काम चालू झालेलं आहे. दूध का दूध पाणी का पाणी. नागरिक काय म्हणतात, पालकमंत्री काय म्हणले, मी तुम्हाला थेट दाखवलेला आहे. विषय कोणताही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलची व्ह्युअर्स दोन कोटी अडुसष्ट लाख व्ह्युअर्स आहेत. आत्ता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आम्ही बातम्या कोणत्याही असो थेट दाखवतो, राजकीय असो, शासकीय असो, गावखेड्यातले विषय असो किंवा शहरातले, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. मी हुकमत मुलानी, मी ज्या ठिकाणचं उभा आहे ते ठिकाण आहे धनेश्वरी बोरगाव, तालुका वाशी, बोरगाव, तालुका उस्मानाबाद, धाराशिव.